उत्तर महाराष्ट्रातल्या जळगावमध्ये सध्या एका गोष्टीची बरीच चर्चा आहे आणि भीतीसुद्धा. कारण आहे जळगावमध्ये ॲक्टिव्ह झालेली चड्डी गँग. तोंडाला रुमाल, अंगाला तेल, हातात चॉपर, चाकू अशी काही शस्त्र आणि अंगावरती फक्त चड्डी असा पेहराव करून येणाऱ्या या चड्डी गँगच्या चोरांनी सध्या जळगावमध्ये धुमाकूळ घातलाय. विशेष म्हणजे सध्या या चड्डी गँगच्या चोरांच्या टार्गेटवरती आहेत ती फक्त मंदिरं. जळगावमधल्या वेगवेगळ्या मंदिरांमध्ये जाऊन या चड्डी गँगच्या चोरांनी चोरी केली आहे. सोमवारी 4 ऑगस्टला पहाटे या चड्डी गँगच्या चोरांनी जळगाव शहरातील रायसोनी नगरच्या भागामध्ये एकामागोमाग एक 3 वेगवेगळ्या मंदिरांमध्ये चोऱ्या केल्या. त्यानंतर आजूबाजूच्या परिसरात असलेल्या CCTV कॅमेऱ्यांमध्ये चड्डी गँगचे हे चोरटे कैद झाले. या चोरट्यांच्या विरोधामध्ये जळगावमधल्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असला तरी चड्डी गँगचे हे चोरटे अजूनपर्यंत पोलिसांच्या हाती लागले नाहीत. पण एकाच रात्रीत 4 वेगवेगळ्या ठिकाणी चोरी केल्यामुळं नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. त्यामुळं या चड्डी गँगच्या चोरांना पकडण्याचं आव्हान सध्या पोलिसांसमोर आहे. पण ही जळगावची चड्डी गँग नक्की आहे काय? या गँगचा चोरीचा पॅटर्न आहे कसा? मागच्या काही दिवसांमध्ये त्यांनी जळगाव शहरामध्ये कसा धुमाकूळ घातलाय? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय बोलभिडू. तारीख 4 ऑगस्ट, वार सोमवार, वेळ मध्यरात्री साधारण 2:30ची. अर्धनग्न अवस्थेतले अंगावरती फक्त चड्डी घातलेले 4 चोरटे जळगावातल्या एका मंदिरापाशी येतात. त्या चौघांपैकी एक जण या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो. काही वेळानंतर हातात चप्पल घेऊन त्याचा आणखी एक साथीदार तिथं येतो. हातातली चप्पल दरवाजाबाहेर ठेवतो आणि तो सुद्धा या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये शिरतो. काही वेळानंतर हे दोघे जण मंदिरातून काही सामान घेऊन बाहेर पडतात. निघताना यातला एक जण मंदिराच्या गाभाऱ्याचा दरवाजा बंद करून घेतो. मग हे दोघे जण आपल्या आणखी 2 साथीदारांसह मंदिर परिसरामधून निघून जातात. हे दृश्य आहे जळगाव शहरातल्या रायसोनी नगरचं. सोमवारी पहाटे रायसोनी नगरच्या मंदिरामध्ये चोरी करताना चड्डी गँगचे चोरटे परिसरात असणाऱ्या CCTV फुटेजमध्ये कैद झाले. सोमवारी पहाटे हे चोरटे जळगावच्या रायसोनी नगरमधल्या गजानन महाराज मंदिराच्या दरवाजाची कडी तोडून मंदिरामध्ये शिरले. त्यांनी या मंदिरातून 700 ग्रॅम चांदीच्या पादुका, गणपतीची 1.5 फुटांची धातूची मूर्ती, पितळी चिलीम आणि दानपेटीत असलेली रक्कम चोरून नेली. गेल्या अनेक दिवसांपासून ही दानपेटी उघडलेली नव्हती. त्यामुळं दानपेटीमध्ये नेमके किती पैसे होते याबाबत खात्री नाही. पण मंदिराचे विश्वस्त यशवंत विस्पुते यांच्या अंदाजानुसार दानपेटीतले 9 ते 10 हजार रुपये चोरट्यांनी नेले असावेत. या मंदिरातलं सामान चोरी करून हे चोरटे इथं थांबले नाहीत. त्यांनी यानंतर गजानन महाराज मंदिरापासून अवघ्या 400 मीटर अंतरावरती असलेल्या काशी विश्वनाथ मंदिराकडे आपला मोर्चा वळवला. काशी विश्वनाथ मंदिरामध्ये या चड्डी गँगच्या चोरट्यांनी दानपेटीसह मंदिरातल्या तिजोरीचं कुलूप तोडून त्यामध्ये असणारी रोख रक्कम पळवली. तिथं काही भाविकांनी अर्पण केलेला 20 ग्रॅम वजनाचा चांदीचा नागही त्या चोरट्यांनी लंपास केला.
काशी विश्वनाथ मंदिराची दानपेटी गेल्या 4 महिन्यांपासून उघडलेली नव्हती. त्यामुळं साधारण 8,000 रुपये चोरीला गेले असल्याचा अंदाज मंदिराशी संबंधित लोकांनी व्यक्त केलाय. काशी विश्वनाथ मंदिरातून चोरी करून हे चोरटे जवळच 500 मीटरवरती असलेल्या शिवनेरी नर्मदेश्वर महादेव मंदिरामध्ये शिरले. नर्मदेश्वर महादेव मंदिरातही चोरी करण्याचा या चोरट्यांचा प्लॅन होता, पण या मंदिरामध्ये त्यांच्या हाती रोख रक्कम किंवा देवाची मूर्ती लागली नाही. या मंदिरामध्ये 6 ते 7 महिन्यांपूर्वी एकदा चोरी झाली होती. त्यावेळी चोरट्यांनी मंदिरातली दानपेटी चोरी केली होती. त्यामुळं या मंदिरामध्ये दानपेटी नव्हती, पण या चोरट्यांच्या हाती या मंदिरामध्ये एक पेनड्राईव्ह लागला. त्यामुळं हा पेनड्राईव्ह घेऊन चोरटे तिथून पसार झाले. आता 3 मंदिरांमध्ये चोरी करून झालीये म्हणून हे चड्डी गँगचे चोरटे थांबले असतील असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुकताय. हे चोरटे एवढ्यावरच थांबले नाहीत. मंदिरांमध्ये चोरी केल्यावरती त्यांनी त्यांचा मोर्चा एका बंद घराकडे वळवला. गजानन महाराज मंदिर आणि काशी विश्वनाथ मंदिरामध्ये एक रो हाऊस आहे. याच रो हाऊसमध्ये केतन चौधरी नावाचे शेतकरी राहतात. आपल्या वडिलांना उपचारांसाठी ते मुंबईला घेऊन गेले होते. त्यामुळं सोमवारी पहाटे त्यांचं घर बंद होतं. त्यामुळे चोरट्यांसाठी रान मोकळं होतं. या चोरट्यांनी या घराचं गेट, लोखंडी सेफ्टी डोर आणि लाकडी दरवाजाला लावलेली कुलपं तोडली. मग केतन चौधरी यांच्या घरामध्ये घुसून त्यांनी बेडरूममधल्या कपाटातून रोख रक्कम लंपास केली. तसंच त्यांच्या घरातलं सामानही अस्ताव्यस्त करून फेकून दिलं. मग हे चोरटे तिथून निघून गेले. त्याच परिसरामध्ये इंजिनियर असणारे अमोल चौधरी हे गृहस्थ राहतात. त्यांना बाहेरगावी जायचं असल्यामुळे ते सोमवारी पहाटे लवकर उठले होते. तेव्हा त्यांनी या चड्डी गँगच्या चोरांना बघितलं. त्यानंतर चौधरी यांनी आरडाओरडा करत आजूबाजूच्या लोकांना उठवण्याचा प्रयत्न केला होता, पण मध्यरात्रीची वेळ असल्यानं त्यांना शेजाऱ्यांकडून प्रतिसाद मिळाला नाही. याचाच फायदा घेऊन हे चौघे चोरटे जवळच्या झुडपातून पळून जात तिथून पसार झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी परिसरातल्या लोकांना या तिन्ही मंदिरांमध्ये चोरी झाल्याचं लक्षात आलं. आता या चोरीच्या घटनेच्या विरोधामध्ये जळगावच्या रामानंदनगर पोलीस स्टेशनमध्ये BNSच्या सेक्शन 309 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण चोरी होऊन 2 दिवस उलटले तरी अजूनही हे चोरटे पोलिसांना सापडलेले नाहीत. बोलभिडूनं जेव्हा रामानंदनगर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला तेव्हा या आरोपींची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. लवकरच त्यांची ओळख पटवून त्यांना पकडण्यात येईल अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पण हे चोरटे पारंपरिक चड्डी बनियान गँगचे सदस्य नसू शकतात. फक्त आपली ओळख लपवण्यासाठी या चोरट्यांनी कपडे न घालता ते कमरेला बांधून चोरी केली असावी असा संशयही पोलिसांनी व्यक्त केलाय. पण जळगावात वेगवेगळी मंदिरं आणि घरांमध्ये चोरी करणारे हे चोर दुसऱ्या राज्यातले असावेत असं काही लोकांचं म्हणणं आहे. चड्डी गँगमधल्या चोरांच्या हातात चॉपर, चाकू यांसारखे शस्त्र असल्याची माहितीही काही स्थानिकांनी दिली आहे. या चोरांचं वय 25 ते 30च्या दरम्यान असल्याचं म्हटलं जातंय. रायसोनी नगरच्या भागात गेल्या 4 महिन्यांपासून पोलिसांची गस्त बंद आहे. त्यामुळेच रात्रीच्या वेळी या चोरांना चोरीची संधी मिळते असे आरोपही स्थानिक नागरिकांकडून केले जात आहेत. काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी जळगावमध्ये अशाच पद्धतीनं बीजे मार्केटमध्ये चोरी झाली होती. तेव्हाही या चड्डी गँगचं कनेक्शन समोर आलं होतं.
त्यामुळं आता जळगाव शहरात चड्डी गँग मोठ्या प्रमाणावरती ॲक्टिव्ह झाल्याचं चित्र आहे. त्या गँगची मोठी दहशत आता जळगावमध्ये पसरल्यामुळं या चड्डी गँगचा बंदोबस्त करण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे. पोलीस या चड्डी गँगच्या चोरांची ओळख पटवून त्यांना कधी अटक करणार, या चड्डी गँगचं कोणतं कनेक्शन समोर येणार हे आता बघावं लागणार आहे. जळगावमध्ये ॲक्टिव्ह झालेल्या या चड्डी गँगबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.